हातकणंगले तालुक्यातील माले इथल्या बौद्ध वस्तीमधील काही रस्त्यांना गेल्या वीस वर्षांपासून डांबर लागलेलं नाही, गटारी सुद्धा केलेल्या नाहीत. जनसुविधांकडे ग्रामपंचायतीचं दुर्लक्ष झालंय. याच्या निषेधार्थ बौद्ध समाजाच्या वतीनं हातकणंगले पंचायत समितीसमोर लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. हातकणंगले तालुक्यातील माले इथल्या बौद्ध वसाहतीमधील अनेक रस्त्यांना गेल्या वीस वर्षांपासून डांबर लागलेलं नाही. गटारी नसल्यामुळे सांडपाणी रस्त्यावरून वाहत आहे. विद्युत खांब गंजले आहेत. स्ट्रीट लाईट उपलब्ध नाही. पिण्याच्या पाण्याची पुरेशी व्यवस्था नाही. इथल्या रहिवाशांना मूलभूत सुविधा मिळत नाहीत. ग्रामपंचायतीनं विकासाकडे साफ दुर्लक्ष केलंय. याच्या निषेधार्थ बौद्ध समाजाच्या वतीनं हातकणंगले पंचायत समितीसमोर उपोषण करण्यात आलं. ग्रामपंचायत पाणीपुरवठा कर्मचारी ऋषिकेश कांबळे यांच्यावरील कारवाई मागे घ्यावी, त्यांना ग्रामपंचायत सेवेत पूर्ववत रुजू करावा अशा मागण्या करण्यात आल्यात. गटविकास अधिकारी शबाना मोकाशी यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेतली. आठ दिवसात सकारात्मक निर्णय घेण्याचं आश्वासन गटविकास अधिकाऱ्यांनी दिलं. त्यानंतर उपोषण स्थगित करण्यात आलं. आंदोलनात प्रकाश कांबळे, ऋषिकेश कांबळे, अजित कांबळे, प्रदीप कांबळे, अविनाश कांबळे, नेत्रा कांबळे, समता कांबळे, मालती कांबळे, आम्रपाली कांबळे, मीना कांबळे, सूरज कांबळे, दयानंद कांबळे सहभागी झाले होते.